म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम.
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान.
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन.
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kids wear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव एकवीस सतरा एकसष्ट एकसष्ट.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. कर्नाटकातील तुमकूर जिल्ह्यामध्ये घडलेल्या खून प्रकरणातील आरोपी मधू याला पुण्यामध्ये नाट्यमय पद्धतीने अटक करण्यात आली. स्वतःचा मोबाईल बंद करून घरी ठेवत पोलिसांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीचा पर्दाफाश मात्र एका सहप्रवाशाच्या मोबाईलवरून केलेल्या फोनमुळे झालाय. खून करून मुंबईकडे पळ काढण्यासाठी आरोपी मधू पुण्याजवळ पोहोचला होता. मात्र प्रवासादरम्यान त्याने बसमधील एका सहप्रवाशाचा मोबाईल घेऊन आपल्या वडिलांना फोन केला. या कॉलचे लोकेशन मिळताच कर्नाटक पोलिसांनी बस क्रमांक, ट्रॅव्हल एजन्सी आणि मार्गाची खातरजमा केली. त्यानंतर तात्काळ शर्मा ट्रॅव्हल्सशी संपर्क साधत या बस ड्रायव्हरला आरोपीवर लक्ष ठेवण्याच्या सूचना दिल्या. ड्रायव्हरकडून वेळोवेळी मिळणाऱ्या लोकेशनमुळे पथक आरोपीच्या मागावर होते. कात्रज चौकात बस रोखली. सीट क्रमांक पाच वरील आरोपी जेरबंद. पुणे शहर पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी स्थानिक पथकाला सतर्क केलं. बस पुण्यात दाखल होणार असल्याची माहिती मिळताच कात्रज चौकात अंमलदार रवींद्र भोरडे यांना बस थांबवण्याची जबाबदारी सोपवण्यात आली. बुधवारी सकाळी दहाच्या सुमारास बस कात्रज येथे पोहोचताच भोरडे यांनी ती अडवली आणि सीट क्रमांक पाच वर बसलेला आरोपी मधू याला ओळखून ताब्यात घेतलंय. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.